आपले सर्व संघटनेचे सभासद, खर तर आज हा संघटनेचा झेंडा हा आज आपल्या या गेट बाहेर आज येऊन धडकलेला आहे. तसेच या नामफलकाच्या उद्घाटनासाठी तुमचे सर्वांचे लाडके नेते तसेच या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संतोषजी बेंद्रे, त्याचप्रमाणे या संघटनेचे पुणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष सन्माननीय विजयरावजी काळोखे साहेब आणि या नामफलकाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व कामगार आणि बंधूंनो, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचं स्वरूप, या कार्यक्रमाची खबर देण्यासाठी आजूबाजूला चोरून, लपून, छपून पाहणाऱ्या चोरांनो,
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मित्रांनो, गेल्या नऊ महिन्यापासून आपल्या हक्कांच्या मागणीसाठी आपण लढतोय आणि त्याचं नेतृत्व करण्याचं काम सन्माननीय संतोषजी बेंद्रे असतील, त्यांची संघटना असेल, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला या आमच्या भूमिपुत्रांना न्याय देण्याचं काम आपण सर्वजण करतोय. हा न्याय देत असताना विविध स्तरावरती आपण आपला न्याय मागण्याचा प्रयत्न केला, आपला हक्क मागण्याचा प्रयत्न केला, पण गेल्या नऊ महिन्यापासून आपण जो पाठपुरावा करतोय त्या पाठपुराव्याला अजूनपर्यंत यश आलं नाही. म्हणून आज आपल्याला या ठिकाणी या कंपनीच्या गेटवरती आज आपल्या संघटनेचा बोर्ड या ठिकाणी लावावा लागला. एवढ्या नऊ महिन्यामध्ये आपल्यासारख्या कामगारांना किंवा आपल्यासारख्या तरुणांना बरेच मनामध्ये प्रश्न निर्माण झाले असेल की जेव्हापासून आम्ही या संघटनेचे सभासद झालो तेव्हापासून आमचे प्रश्न काही सुटत नाही किंवा अजून सुटण्याचं नाव काढत नाही. मित्रांनो, जेव्हा एखाद्या संघटनेमध्ये आपण जेव्हा सभासद होतो, जेव्हा एखाद्या संघटनेमध्ये आपण सहभागी होतो, काहीतरी त्या संघटनेच्या माध्यमातून कागदोपत्री आपल्याला कुठंतरी चांगल्या पद्धतीचा न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचा हा कामगारांच्या नेते मंडळींचा एक प्रकारचा काम करण्याची पद्धत असते. आता विजू भाऊला या ठिकाणी एकच सांगायचंय, ज्या पद्धतीने भाऊ आपण आता या ठिकाणी पाच मिनिटात आपल्या संघटनेचा बोर्ड लावला, तसाच पाच मिनिटात आता या कामगारांचा प्रश्न पण मार्गी लावायचा आहे. त्याशिवाय आपल्याला स्वस्तच बसायचं नाही.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
खरं तर आज या मावळ असेल, खेड तालुका असेल, आजूबाजूचे तालुके असतील, त्या तालुक्यामध्ये आमच्या कामगारांवरती उपासमारीची वेळ आता येऊ लागलेली आहे. आणि त्याच्यासाठी आमच्यासारखे तरुण असतील, त्याच्यासाठी आमच्यासारख्या संघटना असतील, या कामगारांच्या मदतीला उतरत असतात. गेल्या नऊ महिन्यापासून आपण पाहतोय तुमच्या मदतीला कुठलाही राजकीय पक्ष किंवा कुठलाही नेता मंडळी आले नाही, पण एक संघटना आली. मला वाटतं या याचा नक्कीच तुम्ही आता विचार करायची गरज आहे. कारण की निवडणुका आल्या तर तुमच्यापर्यंत, तुमच्या गेटपर्यंत गाड्या जशा पोहोचतात, तसं जर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी जर त्यांच्या गाड्या इथं आल्या असत्या तर नक्कीच आनंद वाटला असता. खरं तर आता बऱ्याच जणांना विचार पडला असेल की Rupesh Mhalaskar इथं कसं काय. आता माझा पक्ष मनसे, आपली संघटना काँग्रेसची, राष्ट्रवादीची, ठीक आहे, पक्ष संघटना याच्याशी मला काही देणं घेणं नाही. आज इथं जो माझा अन्याय, ज्याच्यावरती अन्याय झाला, हा माझा भूमिपुत्र आहे आणि या भूमिपुत्रावरती अन्याय झाला म्हणून Rupesh Mhalaskar या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला वाटत असेल की Rupesh Mhalaskar आलाय किंवा या कामगारांच्या बाजूने आलाय, एकच सांगतोय, या कामगारांचे जर प्रश्न मार्गी लागले नाही तर आता Rupesh Mhalaskar फक्त इथला आपला नैसर्गिक नारळ फोडलाय, बाकीचे नारळ भाऊ शिल्लक ठेवा,
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
कारण की बाकीचे नारळ आता या मुसर कंपनी व्यवस्थापनाच्या डोक्यात फोडायचे. कारण की गेल्या नऊ महिन्यापासून आपण संयमाने वागतोय, संयमाने आपण या ठिकाणी आपल्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आमचं पोलीस प्रशासन पण आहे, पोलीस प्रशासनाला पण या ठिकाणी मी सांगतो, या कामगारांच्या आता भावनांशी खेळ करायचा या हुंडाई कंपनीने थांबवावा. जर या कामगारांचा उद्रेक जर बाहेर पडला तर या कंपनीला जेवढ्या काचा आहेत त्या पण शिल्लक राहणार नाही.
कामगार एकजुटीचा,
त्यामुळे आता याचा विचार आता कायदा सुव्यवस्थेचं राखण्याचं काम आम्हीही करतोय, गेल्या नऊ महिन्यापासून करतोय. पण आता या ठिकाणी आता आम्ही कुठला कायदा व्यवस्था याच्यावरती आता आम्ही विचार करत बसणार नाही. जे काय लव्ह लेटर द्यायचे ते आत्ताच द्या. त्यामुळे आम्ही त्या लव्ह लेटरला घाबरत नाही. Rupesh Mhalaskar असे बरेच गुन्हे दाखल झाले, ते फक्त आमच्या भूमिपुत्रांसाठी झालेत.
आणि जे कोणी इथले स्थानिक असतील त्यांनाही सांगतोय, जर या ठिकाणी कुठल्याही कामगाराला जर धमकावण्याचा प्रयत्न केला तर रुपेश म्हाळसकरच्या पण धमक्या तुमच्याही घरी येतील, एवढं लक्षात ठेवायचंय.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
त्यामुळं इथं आम्ही तुमचे कुठले हप्ते मागायला आलेलो नाही, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट मागायला आलेलो नाहीये. जे काय आहे आमच्या या कामगारांच्या हक्काच्या नोकऱ्या आहेत त्या तुम्ही त्यांना लवकरात लवकर द्यावं हे सांगण्यासाठी रुपेश म्हाळसकर या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपण नऊ महिने आपण खूप संयम राखलाय, पण यापुढे संयम राखण्याचे दिवस नाही. आता आपण हे झेंडे घेऊन उतरलोय. जेव्हा आपल्या संघटनेचा आदेश येईल तेव्हा हातात दगडी घेऊन उतरायची वेळ आली तरी उतरावं लागेल. त्यामुळे आपण लक्षात ठेवावं, कारण की इथं मी कुठलीही मात कुणाच्याही तरुणांची माती भडकवायला आलेलो नाहीये. जे काय आहे हे आमचे सगळे तीसीच्या आतले तरुण आहेत, त्यांना एक आदेश जरी दिला तर या कंपनी व्यवस्थापनाचं काय होईल आणि या कंपनीच्या काय होईल हे तुम्ही विचार करून पहा. त्यामुळं कुठलाही कायदा सुव्यवस्था आम्हाला बिघडवायचा नाहीये, कुठल्याही कायद्याचं आम्हाला उल्लंघन करायचं नाहीये, पण या कामगारांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आज आमच्या या कामगारा तुम्हाला या कंपनी सारख्या ठिकाणी काम करतात, आमच्या तुम्हाला जागा चालतात, आमच्या तुम्हाला रोड चालतात, आमचे तुम्हाला पाणी चालतं, आमचं तुम आमची तुम्हाला वीज चालती, मग आमचे कामगार का चालत नाही, का चालत नाही? या कंपनी व्यवस्थापने आता विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, मी एकच सांगतोय, या ठिकाणी मी कुठलाही राजकीय माझा कुठला स्टंट म्हणून किंवा राजकीय स्वार्थासाठी आलेलो नाहीये. निवडणुका आल्या तर तेव्हा मी माझा राजकीय अजेंडा असेल तो मी नक्कीच बाहेर काढेल, पण इथं आलं या माझ्या सर्वसामान्य कामगारांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी आलं. याच्यातले बरेच दोन चार कामगार माझ्या घरी आले त्या दिवशी, भाऊ आमचा असा असा प्रश्न झालाय, आम्ही नऊ महिन्यापासून भांडतोय, कंपनी व्यवस्थापन आमचे काहीच विचार करायला तयार नाहीये. आता का तयार नाहीये किंवा याला कोणी स्थानिक कोण आहेत का याची चौकशी झाली पाहिजे. स्थानिकांना एकच सांगायचं, बाबांनो तुम्हाला तुमच्या हक्काने काय जे मिळाले मिळाले ते तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, आम्हाला तुमच्याशी देणं घेणं नाहीये. कॉन्ट्रॅक्ट घ्या, अजून काय घ्यायचे ते घ्या, पण आमच्या कामगारांना काम घ्यायचं काम बाबांनो तुम्ही करा.
आता इथं आमच्या बऱ्याच कामगारांनी इथं त्यांचं म्हणणं मांडलं की बाबांनो, आम्ही संघटना इथं स्थापन करतोय म्हणून आम्हाला कामावून कमी करतात. संघटना स्थापन का करावे लागली याचा विचार या कंपनी व्यवस्थापनाने केला पाहिजे होता. कुठंतरी यांच्यावरती अन्याय झालाय म्हणून हा बोर्ड इथं लागतोय. त्यामुळं अन्याय करू नका. तुम्हाला जर संघटनेमुळे आमचे कामगार तुम्ही बाहेर काढत असाल तर मी या मताचा आहे, एक वेळेस आमची संघटना आम्ही आमची इथं मागं घेऊ, पण आमच्या कामगारांना आतमध्ये घ्या. म्हणजे आम्हाला कुठले राजकारण किंवा आमचं कुठंतरी स्वार्थासाठी आम्ही इथं आमची संघटना नाही आणलेली. आता संतोष अण्णा या पुणे जिल्ह्यात काम करतात, अनेक कामगारांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले. त्यामुळं अण्णा जरी कोणाचा चांगला प्रस्ताव आला, प्रस्ताव कुठला मी सांगतो, जर सेटलमेंट म्हणत असेल तर पाच दहा लाखाची सेटलमेंट करू नका, करायची तर पाच पन्नास करोडची करा, या कामगारांना वाटू आपण. आणि रुपेश म्हाळसकरकडे सेटलमेंट साठी फिरकू पण नका. द्यायचे असेल तर पाच पन्नास पाच पन्नास करोड रुपये द्या, ते आम्ही आमच्या या कामगारांच्या पुढच्या भविष्या भविष्यासाठी आम्ही तो वापर करू. तुम्हाला कामगारच नकोय. पण जरा विचार करा, या कामगारांच्या नोकऱ्या जर आज नऊ महिन्यापासून हे कामगार आज आपले सर्व बेरोजगार झाले. पोलीस प्रशासनाला पण इथं सांगायचंय की आता या चाकण एम I D C मध्ये आपण पाहतोय, या चाकण खेड तालुक्यामध्ये पाहतोय मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चालली. या गुन्हेगारी वाढण्याचं कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण की अशा या कंपन्या आमच्या सारख्या या तरुणांना बेरोजगार करणार आणि जेव्हा हे बेरोजगार होणार तेव्हा त्यांचं घर कसं चालवायचं हा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. तेव्हा कुठं तो एकदा चुकीच्या मार्गाला जातो तेव्हा या गुन्हेगारी वाढतात. त्यामुळं गुन्हेगार शंभर गुन्हेगार वाढवणाऱ्याला तुम्ही जबाबदार धरलं पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. उद्या जर भविष्यात या तरुणांनी जर वेगळा रस्ता निवडला तर याला जबाबदार कोण असणार? या हुंडाई कंपनीला तुम्ही आता तुमचे पोलिसी खाकीचा दबाव दाखवण्याची गरज आहे. यांच्यावरती दाखवू नका, हे तुम्हाला तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हालाही सांगतोय, आपल्याला पोलिसांशी संघर्ष घालायचा नाही. पोलीस हे आपले मित्र आहेत, पोलीस आपल्यासाठी नक्कीच उभे राहतील. याचं उदाहरण वडगाव मावळला येऊन जा तुम्ही, पोलिसांच्या मध्यस्थीने चारशे कामगार कामावरती गेले.
हे फक्त पोलिसांमुळे शक्य झालं. त्यामुळे पोलीस बंधूंसाठी पण माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, कुठेही आमच्या कामगारांना डिवचण्याचा प्रयत्न तुम्ही या कंपनी व्यवस्थापनासाठी किंवा इथल्या स्थानिक जे आहेत ज्यांचे काय धागेदोरे आर्थिक असतील त्यांच्यासाठी आमच्या कामगारांना कुठेही तुम्ही जबाबदार धरू नका. आमचा कामगार हा शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आलाय, त्यामुळे त्याला कुठेतरी आता तुम्ही तुमच्या माध्यमातून असेल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न व्हावा म्हणून तुम्ही आता कुठेतरी मध्यस्थीची भूमिका घेतली पाहिजे. आणि एकशे शेहेचाळीस कामगारांना सांगताना एकशे शेहेचाळीसच सांगतोय, कुठलेही पन्नास साठ सत्तर असली ऑफर घेऊन येऊ नका. गेले तर एकशे शेहेचाळीसच कामगार जातील. त्यामुळं कुणी असं समजू नका या कामगारांच्या पाठीशी कोण नाही. आता यांच्या पाठीशी विजूभाऊ असतील, संतोष अण्णा असेल आणि Rupesh Mhalaskar पण आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. वेळ पडलीच तर सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या कानावर पण हा विषय घालण्यास मी तयार आहे. माननीय राजसाहेब ठाकरेंचे आपण सर्वजण या महाराष्ट्रामध्ये विचार बघताय, जिथं जिथं कुठं मराठी माणसावरती, जिथं जिथं कुठं मराठी तरुणांवरती आजपर्यंत अन्याय झालाय, अशा ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी नक्कीच तिथं लात मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता ती लात मारायची वेळ आम्हाला आणू नका. या कामगारांचे प्रश्न तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावण्याचं काम करा. आज बसून आपण ठिय्या आंदोलन असेल किंवा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आपण आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी उतरलेलो आहे. उद्यापासून मी तुम्हाला सांगतो, सगळ्या कामगारांनी आपल्या घरातल्या आई बहीण असेल, आपल्या चुलती असतील, आपले वडील असतील, जेवढे जेवढे लोक आपल्या पगारावरती घरी जगतात तेवढ्या लोकांना घेऊन या गेट पुढे का उद्यापासून या आंदोलनामध्ये यायचे. हे कळू दे, इथं एकशे शेहेचाळीस कामगारांचा प्रश्न नाहीये, त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या बायकांचा, त्यांच्या पोरांचा हा प्रश्न आहे. त्यामुळं आज एकशे शेहेचाळीस आहेत, उद्या येताना प्रत्येक घरातल्या लोकांना आपण इथं घेऊन यायचंय आणि आपलं हे आंदोलन शांततेच्या मार्गाने आपल्याला पुढे चालवायचंय. कंपनी व्यवस्थापनेने नक्कीच याची लवकर दखल घ्यावी. आज आमचा कामगार खरंच सांगतोय, खूप संयमाने वागतोय आणि या कामगारांना वेगळं काही सांगायची गरज लागणार नाही. जेव्हा सांगायचं तेव्हा नक्कीच सांगल. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपले जे काही प्रश्न असतील ते आपण सर्व प्रश्न एक एक मार्गी लावणार आहोत. संघटना जशी तुमच्यासाठी अहोरात्र तुमच्या कामाच्या प्रश्नांसाठी भांडते, त्यामुळे संघटनेवर पण विश्वास आपला सर्वांचा पाहिजे. तुमच्यामध्ये काही गैरसमज केले जातील, हा मॅनेज झाला, तो मॅनेज झाला, मॅनेज बिनेज व्हायचं काम इथं नाही होऊ शकत. कारण की ज्या नेत्याच्या प्रेरणेने ही संघटना पुढे जाते त्या नेत्याची जर तुम्ही पार्श्वभूमी पाहिली तर तेही अशाच कामगार चळवळीतनं पुढे आलेले आहेत. त्यामुळे इथं कुठलीही सेटलमेंट कुणालाही मॅनेज करण्याचा विषय इथं येणार नाही. जे काय आहे ते तुमच्या कामाचाच प्रश्न इथं मार्गी लागणार. त्यामुळे आपल्या संघटनेवरती विश्वास ठेवायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आमच्यासारखे जे कामगारांचं भलं बघणार आहेत ते नक्कीच तुमच्यासाठी आम्ही कधीही अहोरात्री कधीही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी नक्कीच येऊ. एक पक्षाचा नेता म्हणून किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी इथं अजिबात आलेलो नाही. मी एक भूमिपुत्र आहे. आज माझ्याही तालुक्यात इंडस्ट्रीज आहे. आज माझ्या तालुक्याची पण परिस्थिती हीच आहे. आज आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळत नाही. मग अशी मी कोणाला तरी विचारलं, बाबा तुझं लग्न झालंय का? हो, तो आला लग्न झालं नाही. आता म्हणलं नोकरी गेली तर तुला पोरगी कोण द्यायची? म्हणजे अशी परिस्थिती आज नोकऱ्या पाहून जर आपल्या सोयरीके ठरणार असेल आणि त्या आज जर नोकऱ्या गेल्या तर आमच्या तरुणांनी करायचं काय? आमच्यात या आमच्या भूमिपुत्र आमच्या इथंच नोकऱ्या मागणार, मग तो काय कुठं युपी बिहार मध्ये जाऊन नोकऱ्या मागणार आहे का? नाही मागू शकत. आमच्या हक्काच्या नोकऱ्या आम्हाला द्याच, आणि नसल द्यायच्या तर या ठिकाणी सांगतोय, आता या कार्यकर्त्यांच्या हातात झेंडे आहेत, येताना आम्ही दांडकी घेऊन येऊन जेवढी आहे तेवढी बडू. त्यामुळे परत आता आम्ही सांगण्याची वेळ आमच्यावर आणू नका. जेवढा संयम या कार्यकर्त्यांनी या कामगारांनी ठेवलाय आणि या व्यवस्थापनाला पण सांगतोय, तुम्ही काय कायमस्वरूपी या कंपनीमध्ये थांबणार नाहीयेत. यायचे जायचे मार्ग आम्हालाही माहिती आहेत. त्यामुळे कुठल्या मार्गाला आमचे मावळे आम्हाला थांबवायचे आहेत, कुठली खिंड तुमची अडवायची ते आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे. त्यामुळे ती खिंड अडवायला लावू नका. आमच्या कामगारांचे प्रश्न आहे ते नक्कीच मार्गी लागले पाहिजे. आम्हाला तुमच्या कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिले, गाड्या कुणाच्या लागल्यात, पाणी कुणाचे, याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या कामगारांना कामाला घ्या एवढंच आम्हाला समजतंय. ते सुद्धा एकशे शेहेचाळीसच कामगार आत गेले पाहिजेत. त्यामुळं पोलीस प्रशासनाला या ठिकाणी पुढं करण्याचा प्रयत्न जाणून बुजून ही कंपनी व्यवस्थापन भाऊ करत. ठीक आहे, पोलीस हे आपले शत्रू नाही, पोलीस हे आपले मित्र आहेत आणि या मित्रांकडनंच आपलं हे काम किंवा हे कामगार आपल्या आतमध्ये जाणार आहे. त्यामुळे पोलिसांशी कोणीही अजिबात संघर्ष घालायचा नाहीये, त्यांच्या सूचनेचं पालन करू. भरपूर भाऊ तुम्ही मोठं पाठपुरावा केलाय. आता हे लव्ह लेटर आता बंद करायचे. आपल्याला भरपूर लव्ह लेटर दिलेत आपण त्या कंपनी आयुक्तालयाला दिलेत बाकीचे, आणि ते जे लोक आपण आयुक्तालयामध्ये भेटतोय हे सगळे त्या कंपनीच्या दावणीला बांधणारी लोक आहेत. त्यांना या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही. अशा लोकांना आता आपण आपल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्यांना धडा शिकवावा लागणार आहे. कामगारांचे प्रश्न आपण घेऊन जातो कामगार आयुक्तालयामध्ये, तेव्हा या अधिकारी तिथं नसतात. यांना जर कामगारांचे प्रश्न सोडवायचे नसतील तर त्या खुर्चीवर बसण्याचा पण अधिकार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपला जो संघर्ष असेल त्याला नक्कीच मार्गदर्शन करण्यासाठी किंवा आम्ही तुमच्या नेतृत्व करण्यासाठी पुढे येऊ. आज या कंपनीच्या या नाम फलकाचं आपण इथं अनावरण केलंय. मला वाटतंय बोर्ड लावतानाच मजबूत लावलाय. म्हणजे आता विचार करा, हा बोर्ड असा तसा निघणार नाही. इथं सर्व कामगार कामावर गेले तरच, कारण की आमचा बोर्ड लावण्याची पद्धत आता मी भाऊ तुमची पाहिली, पाच मिनिटात बोर्ड लावला. असंच जरा विषय आपला मार्गी लावा आहे. हा, खरंच चांगल्या पद्धतीचं काम संतोष भाऊंकडे आहे. आपण सर्वजण त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण संघटनेचे सभासद झालो. आमचे दाजी पण अतिशय चांगलं काम करतात. पण आता हे कामाची पद्धत आता आम्ही हळूहळू कसं असतं मित्रांनो, हे कामगार संघटनेचं काम करत असताना तुमच्या मागण्यांचं ज्यावेळेस आपण पुढं आपण ते फॉरवर्ड करत असतो किंवा पुढं घेऊन जायचं काम करत असतो, आम्हाला तुमचे कुठलंही नुकसान करून आमचं संघटना चालवायची नाही, आम्हाला तुमचं चांगलं करूनच संघटना चालवायची. त्यामुळे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा कामगारांमध्ये अनेक शंका, अनेक काही गोष्टी मनामध्ये निर्माण झाल्या असतील, पण ते बाजूला ठेवायचे असतात. कारण की आपली संघटना ही आपल्यासाठी, हे लोक तुमच्या प्रत्येक टायमाला उभे राहतात. आज पुण्यासारख्या ठिकाणी आज तुमचा पाठपुरावा करणं सोपं नाही. पण आता येणाऱ्या काळामध्ये आता ऊन पण लय झाले भाऊ, लय तापायला लागलेत कार्यकर्ते. आणि जरी तापायला लागला असेल तरी चालेल, आता तापायचंच बाबांनो, आता विजायचं नाही. ही तापल्याला डोकी अशी ठेवा. हा, आणि आज होळी पण आहे, ठीक आहे, आज आपली साधी होळी आहे, पण जेव्हा आता हे मागण्या जर मान्य झाल्या ना, ते यांची तोंड अशी काळी निळी करा ना. हा, त्यामुळे त्याचा काही काळजी करू नका. तुमच्यासाठी आखी एक सो एक वकिलांची फौज उभी करू. प्रत्येक कार्यकारी किती गुन्हे दाखल करणारे करून करून चार करतील, पाच करतील. अरे इथे एकशे शेहेचाळीस आहेत, करायचे तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करा.
आणि त्यांच्या अगोदर आमच्यावर करा हे पण सांगतोय. आम्ही कुठल्याही कामगारांना ढाल करत नाहीये. जे काय करायचं ते आम्ही करल आणि मग या कामगारांवरती सांगल. त्यामुळं आज या शाखेचं, आपल्या युनिटचं या ठिकाणी स्थापना झालेली आहे. मला वाटतंय नक्कीच येत्या काही दिवसात आपले प्रश्न मार्गी लागतील. त्या लागल्यानंतर पण आपण या कंपनी व्यवस्थापनामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने काम करायचंय. आपण या कंपनी व्यवस्थापनेचा या माग एक नामांकित कंपनी आहे, हिचा आपण विचार केला होता की बाबा हिचं प्रदर्शन लय मांडायला नको. पण आता तुम्ही जर तुमची लायकी सोडत असेल तर आम्हीही सोडतो, बसतो आम्ही इथं आता गेट पुढं. आणि काय पोलीस प्रशासनाला किती उचलायचं न्या उचलून एकदाच, त्यामुळं त्याच्याला आम्ही घाबरत नाही. इथून पुढं आपल्या मागण्या पूर्ण होतील एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जेव्हा जेव्हा तुमच्यावरती अन्याय होईल तेव्हा तेव्हा हा Rupesh Mhalaskar नक्कीच येणार या ठिकाणी शब्द देतो. आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे ग्रामीण अध्यक्ष विजूभाऊ काळोखे यांनी या ठिकाणी सर्व कामगारांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा.